आम्ही संपर्कात नसताना सुद्धा माणसांनी भरभरून प्रेम दिलं. अचानकपणे ठरलेली उमेदवारी, आचारसंहिता लागू झाल्याच्या नंतर ठरलेली उमेदवारी, जनतेने भरभरून मतदान केलं. आदरणीय घुमरे सर होते, आदरणीय रश्मी दिदी होत्या आणि पक्षानं फार मोठं पाठबळ दिलं आम्हाला, महायुती सरकारनं पाठबळ दिलं. मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि सर्वच वरिष्ठ नेत्यांनी, आदरणीय आठवले साहेबांनी, या सर्व घटक पक्षांनी सुद्धा चांगली मदत करून जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि आपली उमेदवारी निवडून कशी येईल यासाठी प्रयत्न केले. तरी त्यातून आता शेवटी जनतेचा कौल असतो, जनतेनं दिलेलं मतदान, त्यांचं मत हे मान्य केलंच पाहिजे. दुसरी पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे सरकार आज केंद्रामध्ये सुद्धा महायुतीचं आहे आणि राज्यात सुद्धा महायुतीचं सरकार आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांची कामं ही होत राहणार आहेत. प्रत्येक कार्यकर्त्याला मी पाठबळ देणार आहे. आम्ही सगळेजण कार्यरत राहणार आहेत. जनतेशी संपर्क, सुखादुःखात जाणे, माणसांच्या आडेनडीला, अडचणींना माणसांना पाठबळ देणे हेच आमच्या सर्वांचं ध्येय राहणार आहे. प्रत्येकाला आपल्या आपल्या मनाचं स्वायत्त असतं. फक्त मी पक्षातला एक नवीन कार्यकर्ता म्हणून माझी अपेक्षा होती की महायुतीच्या सर्वच माझ्या सहकाऱ्यांनी माझ्यासोबत राहून, आता शेवटी वरिष्ठांनी उमेदवारी दिली, ही उमेदवारी ना मी ठरवली ना कुठल्या एकट्या दुकट्याने ठरवली. महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी, सर्व नेत्यांनी एकत्र बसून ठरवलेली उमेदवारी होती आणि मी कार्यकर्ता म्हणून मला संधी दिली. माझी अपेक्षा होती की सर्वच सहकारी कार्यकर्त्यांनी मला पाठबळ द्यावं. काय काल एखाद्या वेळेस दुसऱ्या कुणाला संधी भेटली असती तर मला सुद्धा पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत राहावं लागलं असतं. माझी तेवढीच अपेक्षा होती की सगळ्यांनी सोबत राहू. आणि इथून पुढं मी कालपासूनच येत्या 2029च्या निवडणुकीसाठी कामाला लागलोय. जनतेशी आहे असा संपर्क ठेवणे, माणसांच्या कामी येणे, कार्यालय 100% सुरू आहे माझं. माझा वेळ हा संपूर्ण जनतेचा आहे. आता कारखान्यातून मी थोडासा फ्री झालोय. कारखान्यातून आता जबाबदारी दिदी आणि सर्व संचालक चेअरमन आहेत, धनंजयदादा डोंगरे, दिनेशदादा भांडवलकर सरांचं मार्गदर्शन आहे. त्यामुळे आता माझा पूर्ण वेळ हा जनतेचा आहे.
म्हणजे आपल्याला
सगळे मिळून आता म्हणजे त्यात गटाची सुद्धा आहे, पक्षाची सुद्धा आहे, काही थोड्याफार प्रमाणात लाडक्या बहिणींनी सुद्धा साथ चांगल्या पद्धतीने दिली, काय अदृश्यपणे काही जणांनी मामांचा मुलगा उभा आहे म्हणून सुद्धा मतदान केलंय. त्यामुळं एवढ्या सगळ्या 41,000 माणसांचं मतदान पडणं ह्याला कुठले एक कारण असू शकत नाही. सगळ्यांचा हातभार लागला त्यावेळेला हे झालं आणि मी ऋणी आहे. ज्यांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मतदान केलं त्यांचं काम करायला मी मग ती बांधिलकी जपणार आहे, पूर्ण ताकदीनं लढवणार.
आता परिस्थिती पाहून नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ग्रामपंचायती आहेत, सोसायटी आहेत, मार्केट कमिटी येणार आहे, मकाई कारखाना आहे, आदिनाथ कारखाना आहे. जसं निवडणुकी म्हणजे कमी नाहीत निवडणुका करमाळा तालुक्यात. लेबर फेडरेशन आहे, दूध संघ आहे. मग ज्या त्या वेळेला आता स्थानिक पद्धतीने निर्णय घ्यावा लागतात, कधी कधी पक्षाच्या चिन्हावर लढवावं लागतात, कधी अपक्ष पण निवडावं लागेल. पण जे काही होईल ते महायुती सरकारच्या आधिपत्याखालीच त्यांना विचारात घेऊन त्यांचे आदेश मानूनच होईल.
सध्या
तर राजकीय समीकरण पाहून घुमरे सर असतील, रश्मी दिदी असतील, आमचे सगळे ज्येष्ठ सहकारी असतील, या सगळ्यांनी बसून विचार केला साधक बाधक की बाबा यंदा कुणाला संधी द्यावी, कोण करावं पुढं. जनतेला सुद्धा विचारात घेऊन निर्णय घ्यावे लागतात. त्यावेळेला त्या प्राप्त परिस्थितीमध्ये जे त्यांना सगळ्यांना जाणवलं त्यानुसार माझं नाव होतं. मला सुद्धा अपेक्षित नव्हतं की बाबा मी उभा राहणार आहे, कारण की मी स्वतः राजुरी गावामध्ये रश्मी दिदींना मतदान करा म्हणून फिरत असताना मला तिथं आमच्या कुलकर्णी काकांनी दाखवलं की बाबा रश्मी दिदींनी घुमरे सरांनी तुमचं नाव डिक्लेअर केलं, म्हणजे 22 ऑक्टोबरला. तिथून पुढं मी कामाला लागलो की बाबा आता मी समोर आलो आहे, सगळ्यांनी मला मामांचा मुलगा म्हणून किंवा आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचा उमेदवार म्हणून सगळ्यांनी मला निवडून द्यावं. तिथून पुढे सुरू झालं. म्हणजे थोडक्यात आम्हाला माझ्यासाठी मत मागायला 28च दिवस भेटले. 20 तारखेपर्यंत, 22 ऑक्टोबर पासून 20 नोव्हेंबर पर्यंत 28 दिवसात बांधलेला हा सगळा चंग होता. आणि माझा संपर्क 5 वर्षात नव्हताच.
नाही पण
थोडक्यात 4.5 वर्षात सुरुवात जी झाली, एकतर तो जो पराभव आम्हाला पत्करावा लागला होता 19चा, 19 आणि 2014ला आम्ही 257 पडलो, ती पण 788 मोजले असते तर दिदीच आमदार होत्या, त्यामुळे तो पराभव नव्हता, दिदीच आमदार होत्या त्यावेळेला. 19ला जो पराभव झाला म्हणजे 23-24 हजारांनी जे आम्ही बॅकफुटवर गेलो, तो पराभव काहीसा म्हणजे माझा दुखवटाच फेटला नाही त्यातून. आणि तरी सुद्धा आम्हाला पक्षांनी सगळ्यांनी पाठबळ दिलं. 6 महिने तर तुम्ही सगळ्यांना माहित आहे की पक्ष म्हणजे सत्ता स्थापन करायलाच एक 4-5 महिन्याचा कालावधी गेला आणि सत्ता स्थापन झाली कोविडचा कालावधी आला. कोविडमुळं 1.5 ते 2 वर्ष त्यात गेली. परत मी कारखान्यांच्या कामकाजात जे गुंतलो त्यात 2-2.5 वर्ष गेली. आणि शेवटी मला पाठबळ देऊन ज्या वेळेला महायुती सरकारने प्रकरण करून दिलं, मला या अडचणीतून काढलं, त्यावेळेला 6 महिन्यापूर्वी आम्ही सक्रिय झालो. आणि सक्रिय होत असताना सुद्धा आम्ही सगळेजण फिरत होतो रश्मी दिदींना यंदा संधी द्या म्हणून. मी अचानकपणे सगळ्या वरिष्ठांनी बसून ठरवलं, दिदींनी सरांनी सगळ्या आमच्या सहकार्यांनी ठरवलं की दिग्विजयला यंदा पुढं करू. तिथून पुढे परत स्ट्रॅटेजी बदलली 22 ऑक्टोबर नंतर. त्यामुळे या सगळ्यात देश शेवटी राजकारणाचा पक्ष असतो, पक्ष त्यांच्या पद्धतीनं पाठबळ देत असतो.
कार्यकर्त्यांमध्ये असलेली एक इमेज असती, गट असतो, सगळं असतं, पण राजकारणाचा किंवा निवडणुकीचा बेस हा जनमत आहे. जनतेशी असलेला संपर्क, जनतेच्या तुम्ही किती कामी येत आहे, जनतेशी किती निगडीत राहताय, जनतेशी नाळ तुमची कितपत जुडलेली आहे, त्याच्यावर हे सगळं मतदान ठरतं. आणि 4.5 वर्ष आम्ही संपर्कात नसल्यासारखं होतो, नगण्य, म्हणजे लग्नाला कधीतरी जाणं किंवा मौतीला सावडायला जाणं, पण प्रत्यक्षात असं म्हणून काम मी डीपीसीतून 3.25 कोटीचा निधी आणि 1 कोटीचा निधी 25-15 मधून ही 4.25 कोटीची कामं सोडली तर काम तरी असं आमचं काय पाठबळ होतं. पक्षांनी तो हात डोक्यावर ठेवल्यानंतर ते शक्य झालं. त्यामुळं आमचा संपर्क नसल्यामुळं ही मतदानाची टक्केवारी घटत चालली. पण इथून पुढं मी सांगितलं तसं कालपासून मी कामाला लागलोय. उद्या येणारी 29च नाही, येणारी 29 असेल, कारखान्यांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायती, सोसायट्या, मार्केट कमिटी, प्रत्येक निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना पाठबळ देणार, त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण ठामपणे उभा असणार आणि एकसंघपणे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार. आणि कसं आहे, आता माझा संपर्क कमी पडला, मी त्यांच्यापर्यंत वेळेत पोहोचू शकलो नाही किंवा त्यांच्या संपर्कात जास्त राहू शकलो नाही आणि अचानकपणे मी उभा आहे ना आता परत लागा कामाला असं म्हणणं सुद्धा थोडं कधी कधी गेलेला माणूस जो जिथं रुजलेला असतो ते सहजपणे असं सोडून येऊ शकत नाही. हा ठीक आहे, आजपासून मी बांधायला सुरू केलं, 5 वर्षांनी, 3 वर्षांनी, 2 वर्षांनी कार्यकर्ते जाणीव ठेवणार किंवा दिग्विजय माझ्या दारात आलाय, मला बोललाय, मला भेटलाय, माझ्या सुखादुःखात राहिलाय, माझ्या अडीनडीला त्यांनी मदत केली, ती बांधिलकी वेगळी असती. अचानकपणे मी उभा राहिलो ना आता मला मत द्या म्हणणं हे एवढं सहजपणे होत नसते.
आता राज्यामध्ये माहिती
नाही, तशी संधी म्हणजे तसे चान्सेस चांगले आहेत आणि तशी जर संधी असेल तर आम्ही सगळेजण कार्यकर्ते म्हणून रश्मी दिदींसाठी आम्ही प्रयत्न त्या बाबतीत करू. मी गेलो तर विधानसभेतूनच जाईल, नाही तर नाही. मला सांगा, 28 दिवसात नव्याने उभा केलेला पोरगा 30 वर्षाच्या मुलाला 28 दिवसात 40,000 मतापर्यंत नेणं ही काही छोटी बाब नाही आहे, ही त्यांच्याच कल्पकतेतून झालं. आणि विरोधक गाफील होते. शेवटी मी मध्ये सुद्धा भाषणांमध्ये पण बोललो होतो की सिलेबसच्या बाहेरचा प्रश्न कसा टाकायचा हे घुमरे सरांनाच जमतं. त्यामुळं रश्मी यंदा थांबेल आणि दिग्विजयला आपण पुढे करू सरांनी ठरवलं. आणि एका नवख्या पोराला त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न करून 40,000 मतदान, 40,000 मतदान म्हणजे छोटी गोष्ट नाहीये, मोठी गोष्ट आहे. आणि 28 दिवसात एवढी लोकसंख्या जमा करणं हे सोपं नाही. आमच्यापैकी प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने झटलाय. प्रत्येक सहकारी, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता, प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येकानं तन मन धनानं काम करून जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. तर शेवटी जो नेहमी संपर्कात असतो, 4.5 वर्ष आम्ही संपर्कात नव्हतो आणि तालुक्याला एक प्रकारे असं दिसायला लागलं ना की बाबा तत्कालीन आमदारांना पर्याय एकच व्यक्ती होऊ शकतो, दुसरा व्यक्ती सुद्धा त्या स्पर्धेत आहे असं तालुक्याला जाणवलं नाही 4.5 वर्षात. मग अचानकपणे एक महिन्यात आम्ही म्हणायला लागलो नाही आम्ही सुद्धा पर्याय होऊ शकतो, असं सहजपणे रुजत नसतं. माझं जे चुकलं होतं, मी संपर्कात नव्हतो, ते चूक मान्य करून त्याच्यावर आम्ही आत्मपरीक्षण केलं आणि इथून पुढं आपला सगळा वेळ सरांचा असेल, दिदींचा असेल, माझा असेल, हा 100% जनतेसाठी आहे.